श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. एकादशी तिथी ही प्रत्येक महिन्यात दोनदा येते. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपांचे दर्शन आपल्याला होत असते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखलं जातं, तर काही ठिकाणी पद्मनाभा या नावाने देखील ओळखलं जातं. आपल्या महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीला विशेष महत्त्व असून आज आपण या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी कधी आहे, आषाढी एकादशीचे महत्त्व काय आहे, तिथी तसेच इतर महत्त्वपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारे आहेत, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शिवशंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांचा दरवर्षीचा शिरस्ता. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेस ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवा भाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त नित्यनेमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच असून त्याच्या नामाविना कोणतंच कार्य पूर्ण होत नाही. तर यंदा ही देवशयनी आषाढी एकादशी येत आहे बुधवार 17 जुलै 2024 रोजी. तर एकादशी तिथीची सुरुवात ही होत आहे 16 जुलै 2024 रोजी रात्री 8:33 आणि एकादशी संपणार आहे 17 जुलै 2024 रोजी 9:02. पारणासाठी शुभ वेळ म्हणजेच उपवास सोडण्यासाठी शुभ वेळ आहे गुरुवार 18 जुलै सकाळी 5:46 ते 8:06 असणार आहे. तर पूजेचा शुभ मुहूर्त असा आहे, ब्रह्ममुहूर्त प्रातःकाळी 4:13 ते 4:53 असणार आहे. संध्या प्रातःकाळी 4:33 ते 5:34 असणार आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:45 ते दुपारी 3:40 असणार आहे. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:19 ते 7:39 असणार आहे.
सायाह्न संध्या रात्री 7 ते वाजून 20 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 22 मिनिटांपर्यंत असणार आहे. अमृतकाल संध्याकाळी 4 वाजून 23 मिनिटांपासून ते रात्री 6 वाजून 3 मिनिटांपर्यंत असणार आहे. सर्वार्थ सिद्धी योग सकाळी 5 वाजून 34 मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 13 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर अमृत सिद्धी योग सकाळी 5 वाजून 34 मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 13 मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी विशेष मंत्राचा उच्चार करून भगवान श्री हरिविष्णूंना झोपवले जाते. तर हरिशयन मंत्र असा आहे: सुप्ते त्वयि जगन्नाथ जमस्तुप्तम भवेदिदम विबुधे त्वयि बुद्ध जगस्तर्व चराचरम. तर याचा अर्थ असा होतो की हे परमेश्वरा, तुझ्या जागे होण्याने संपूर्ण सृष्टी जागृत होते आणि तुझ्या झोपेने सर्व सृष्टी गतिमान होते, अचल झोपी जाते. तुझ्या कृपेनेच ही सर्व सृष्टी झोपते आणि जागते. तुझ्या कृपेने आमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव कर. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करून भगवान श्री हरी विष्णू तसेच विठुरायाला तुळस अर्पण करायचे आहे, त्यांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे. एकादशीला संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवायचा आहे. पंढरपूरमध्ये या दिवशी असणारे वारकरी विठ्ठलाची आरती करून विठुरायाच्या भक्तीत दंग असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी म्हणजेच दशमीच्या अहोरात्र तुपाचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. आषाढी एकादशीची एक कथा देखील सांगितली जाते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार सत्ययुगात माधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राजाच्या राज्यात प्रजा आनंदी आणि सुखात नांदायची. पण एकदा त्याच्या राज्यात सलग 3 वर्षे वरुण राजाने दर्शन दिलं नाही. राजावर आणि प्रजेवरील संकट पाहून राजा अस्वस्थ झाला आणि यावर उपाय शोधण्यासाठी तो निघाला. एके दिवशी राजा जंगलात निघाला. जंगलात वनवन भटकत असताना त्याला अंगिरा ऋषीचा आश्रम दिसलं. राजाने ऋषीकडे राज्यातील प्रजेची व्यथा मांडली. त्यावर राजाला ऋषीने एक उपाय सुचवला. ते म्हणाले की राज्यात जाऊन देवशयनी एकादशीचं व्रत खऱ्या मनाने आणि विधिपूर्वक करा, त्यामुळे राज्यात नक्की पाऊस पडेल. राजा राज्यात परत आला आणि त्याने हे व्रत नियमानुसार केलं आणि त्यानंतर संपूर्ण राज्यात चांगला पाऊस झाला. तेव्हापासून वरुण राजाला खुश करण्यासाठी हे व्रत केलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी, अमृतसिद्धी योग, शुभयोग आणि शुक्ल योगाचा संयोग असणार आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबतच अनेक महत्त्वाची कामं देखील करू शकता. यामुळं तुम्हाला फायदाच होणार आहे, लाभ होणार आहे. आषाढी एकादशीची तिथी संपल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. या दिवसापासूनच पुढील 4 महिने भगवान श्री विष्णू निद्रावस्थेत जातात. या काळात कोणतंही शुभ कार्य करणं वर्ज्य मानलं जातं. आपल्या हिंदू पुराण काळानुसार श्री विष्णूंनी या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचंही वचन दिलं. बळीराजाने दिलेले वचन पाळण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीचा मानला जातो.
भगवान श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराज्यात जातात आणि कार्तिक एकादशीला क्षीरसागरात परत येतात अशी मान्यता आहे. तर अशा प्रकारे आज आपण आषाढी एकादशीची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतली. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये मुख्यतः विठ्ठलाची पूजा केली जाते. Pandurang आच्या ठाई भगवान विष्णू आणि शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी या दोन्ही देवांचे भक्त उपवास देखील करतात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात, लहान थोर सहभागी होतात. या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल भक्तीचा नुसता सुकाळ असतो. विठ्ठल दर्शनाने पायीवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींचा जीवाचा जीवलग भेटावा असे समाधान मिळते. आषाढ महिन्यात सुरू झालेली देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. तर अशा प्रकारे आजची आपली आषाढी एकादशीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.